नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघणार आहोत. हा व्हिडिओ त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांनी मागील वर्षी तलाठी तसेच इतर सरळ सेवा परीक्षांचा अभ्यास केलेला आहे. मग आता त्यांना पुन्हा bmc ची तयारी करायची. मग ज्या विद्यार्थ्यांनी तलाठी आणि इतर सरळ सेवांची तयारी केली असेल तर त्यांनी आता bmc च्या कार्यकारी सहाय्यक या पदासाठीची तयारी कशी करावी याच्या संबंधीचा हा व्हिडिओ असणार आहे. आणि तयारी करत असताना तुम्हाला काही गोष्टींची काळजी देखील घ्यायची आहे, तर या सर्व गोष्टी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, टॉपिक काय आपला आजचा, की तलाठी आणि सरळ सेवा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी bmc साठी ही काळजी घ्यावी. कोणकोणत्या काळजी ज्या आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहे. तत्पूर्वी bmc साठी कार्यकारी सहाय्यकचे 1846 पद आहेत, त्याची online live plus recorded batch आपल्या ऍपवर उपलब्ध झालेली आहे. Infinity Spardha Pariksha Academy नावाने आपलं ऍप आहे. वाटल्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक भेटेल, त्या लिंकवरून तुम्ही ऍप डाउनलोड करू शकतात किंवा अधिक माहितीसाठी तुम्ही हा जो आपला क्रमांक आहे याला देखील संपर्क साधू शकतात. चला तर सगळ्यात आधी थोडंसं एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगणं इथं गरजेचं आहे, ते म्हणजे तुम्हाला आधी पॅटर्न समजून घेणं महत्वाचं आहे, कारण की पॅटर्न समजला तरच तुम्हाला पुढे जाता येईल. बघा, ज्या विद्यार्थ्यांनी तलाठी आणि सरळ सेवेचा अभ्यास केला असेल त्यांच्यासाठी हे चार विषय काही नवीन नाहीत. जेव्हा ते हे चार विषय पाहतील तेव्हा काय म्हणतील की अरे माझा अभ्यास तलाठीला झालेला आहे, मला काही जास्त अभ्यास करायची गरज पडणार नाही. चार विषय तेच आहेत आपले, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. हे आपले चार विषय ऍज it is आहेत. 25 25 25, 100 प्रश्न 200 गुणांसाठी, एक प्रश्न 2 गुणांसाठी, याच्यात काही प्रॉब्लेम नाही आपला. पुढे 100 मिनिटं भेटतायत म्हणजे 1.5 तास भेटतायत. काही वेळेला आपल्याला 120 मिनिटं भेटत होती, म्हणजे इथं 20 मिनिटं जवळपास जो आहे तर तो आपल्याला कमी टाइम भेटणार आहे. हे देखील तुम्ही इथं नोट करण्यासारखं आहे मित्रांनो. आता हा पॅटर्न ऑलमोस्ट तुमच्या याच्यासारखा सेम आहे तलाठी आणि सरळ सेवेसाठी, त्याच्यात काही बदल नाही. पण एक पुढे एक गोष्ट मात्र यावेळी थोडी वेगळी आलेली, ती पुढे आपण बघूया. बघा, याच्यावर थोडं लक्ष द्या, हा बदल लक्षात घेण्यासारखा आहे की पहिल्यांदाच TCS ने सेक्शनल टायमिंग सुरू केलेलं आहे आणि हा सेक्शनल टायमिंग विषयानुसार नसून तर ग्रुपनुसार त्यांनी केलेला आहे. तर ग्रुप कसा असणार आहे बघा, group A, group B, group C आणि ग्रुप डी. TCS ने काय केलेले bmc साठी खास चार ग्रुपमध्ये तुमची एक्झाम डिवाइड केलेली आहे चार स्टेजेस मध्ये.
पहिली स्टेजची असेल ग्रुप ए, त्याच्यासाठी 25 मिनिटं 25 प्रश्न, 25 मिनिटं 25 प्रश्न. ग्रुप सी मध्ये 25 प्रश्न 25 मिनिटं आणि ग्रुप डी मध्ये 25 प्रश्न 25 मिनिटं, हे सिमिलर असणार आहे. पुढे त्यांनी काय केलेले आहे की प्रत्येक सेक्शन मध्ये एक एक विषय न घेता सगळे विषय घेतलेले आणि त्या विषयांचे प्रश्न घेतलेले. जसं की पहिल्या ग्रुपमध्ये मराठी विषयाचे 6 प्रश्न आहेत, इंग्रजीचे 6 प्रश्न आहेत, जीएच चे 6 प्रश्न आहेत, पण ऍप्टिट्यूड रिझनिंगचे किती प्रश्न आहेत? 7 प्रश्न आहेत. आता ग्रुप बी मध्ये मराठीचे 6, इंग्रजीचे 6, इथं मात्र जीएच चे 7 प्रश्न येत आहेत आणि ऍप्टीचे एक कमी होत आहेत, 6 प्रश्न होत आहेत. म्हणजे हा थोडासा तुम्ही बघा, हा तिरकस जो आहे तर तो थोडा बदल आहे. म्हणजे प्रत्येक सेक्शन मध्ये आपल्याला एक विषय असा बघायला मिळणार आहे की ज्याच्यावर आपल्याला 7 प्रश्न येतील आणि बाकीचे 3 सेक्शन असे येतील की ज्यांच्यावर आपल्याला फक्त 7 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. हा मात्र थोडा बदल आहे जो तुमच्या तलाठी आणि इतर सरसेवा, नगर परिषद म्हणा, कोणती परीक्षा म्हणा, तर त्याच्यात हा बदल नव्हता आधी. हा बदल खास करून bmc साठी जो आहे तर तो आलेला आहे. आता मला सांगा, ग्रुप ए जेव्हा तुम्ही सॉल्व्ह कराल ना तर ग्रुप ए ला तुम्हाला सगळ्यात जास्त वेळ लागेल ऍज कम्पेअर टू या 3 ग्रुप पेक्षा. याचं महत्वाचं कारण म्हणजे हे 7 प्रश्न, कारण की हे 7 प्रश्न ऍप्टिट्यूड रिझनिंग वर बेस आहेत, म्हणून तुम्हाला ग्रुप ए जो असेल तर तो सर्वात व्यवस्थितरित्या जो आहे तर तो सॉल्व्ह करावा लागणार आहे. आणि हीच बाब इथं महत्वाची. बाकी आपल्याला काय सवय होती की आपण काय करायचो, मराठी, इंग्रजी, जीएच चे प्रश्न सॉल्व्ह करायचो आणि लय वेळ उरायचा आपल्याला याच्यासाठी ऍप्टिट्यूड रिझनिंगसाठी. पण इथं मात्र तसं नाहीये, इथं हा सेक्शनल टायमिंग आहे. आणखी एक गोष्ट, जर हे 25 मिनिटं पूर्ण झाले तर ऑटोमॅटिक तुम्ही दुसऱ्या ग्रुपमध्ये जातात, याचे 25 मिनिटं कंप्लीट झाले ऑटोमॅटिक तुम्ही तिसऱ्या ग्रुपमध्ये जातात, ऑटोमॅटिक चौथ्या ग्रुपमध्ये जातात. तर अशा पद्धतीने तुम्ही ग्रुप बाय ग्रुप 25-25 मिनिटांनंतर जातात, जे की आधी तलाठी आणि सरळ सेवेमध्ये नव्हतं. म्हणूनच अशा पद्धतीची एक्झाम हँडल करताना तुम्हाला थोडी जी आहे तर ती काळजी घ्यावी लागणार आहे. म्हणूनच हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश होता की तलाठी आणि सरळ सेवेसाठी आपण आतापर्यंतची जी तयारी करत होतो त्याच्यापेक्षा bmc ची तयारी मात्र थोडीशी वेगळी असणार आहे. आणखी काही गोष्टी आपल्याला डिस्कस करायच्या आहेत. बघा, याच्यामध्ये आणखी एक महत्वाचा बदल असा झालेला आहे की सामान्य ज्ञान आपल्याला आता जीएस जीके माहितीच आहे, तर त्याच्यात काय विचारतात, पण याच्यामध्ये जीएस मध्ये त्यांनी बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक बाबी आणि वैशिष्ट्ये यांच्याशी संबंधित देखील प्रश्न येणार आहेत. कोणत्या सेक्शन मध्ये? आपल्या जीएसच्या सेक्शन मध्ये. आलं का तुम्हाला लक्षात? आतापर्यंत जीएसच्या सेक्शन मध्ये आपण हिस्ट्री, पॉलिटी, जॉग्राफी म्हणजे हेच असेच सब्जेक्ट जे आहेत तर ते अभ्यासत होतो. इथं मात्र एक विशेष विषय असा दिलेला आहे, तो म्हणजे मुंबई संदर्भातला विषय दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये पण आपल्याला bmc संदर्भातील सगळी जी आहे तर ती माहिती इथं असावी लागणार आहे.
हे एक झालं. पुढे चालू घडामोडीशी निगडीत प्रश्न या जीएस मध्ये येतील असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे चालू घडामोडीवर त्यांनी विशेष असा भर द्यायला लावलेला आहे. पुढे परीक्षा कोणत्या माध्यमातून असेल हा पण एक थोडासा बदल आहे की जो आधीच्या परीक्षांमध्ये नव्हता. बघा, तलाठी आणि सरळ सेवांमध्ये काय व्हायचं की इंग्रजीचे प्रश्न इंग्रजीमध्ये, मराठीचे प्रश्न मराठीमध्ये, हा विषय राहिला बाजूला. जीएस आणि ऍप्टिट्यूडचे हे जे विषय राहायचे ना मित्रांनो, हे तुम्ही मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत बघू शकत होते तिथं. पण इथं यांनी काय म्हटलेलं आहे, मराठी भाषा, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयांची ऑनलाईन परीक्षा मराठी भाषेतूनच घ्यायला येईल. म्हणजे आपल्याला तिथं त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन बघायला मिळणार नाही. मग काही मुलांचं कसं असतं की त्यांचं इंग्रजीमध्ये ऍप्टिट्यूड रिझनिंग सॉल्व्ह करायला थोडं चांगलं जातं, त्यांना समजतं लवकर ते. तर त्या मुलांनी ही खबरदारी घ्या की तुम्हाला आता मराठीतून थोडीशी जास्त प्रॅक्टिस जी आहे तर ती करावी लागणार आहे. आणि हा बदल तलाठी आणि इतर जर मागच्या वर्षी ज्या सरळ सेवा झाल्या होत्या त्याच्यामध्ये हा बदल नव्हता, तो तुम्ही प्रामुख्याने नोट करा. आता मित्रांनो आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पहिले तर काय की या परीक्षेमध्ये आपल्याला वेळेचं योग्य असं नियोजन करावं लागणार आहे. आधी कसं असायचं मित्रांनो, आपल्याला 120 मिनिटं, काही परीक्षांमध्ये 90 मिनिटं ही सरसकट भेटत होती मित्रांनो, सरसकट, ज्याच्यासाठी जास्त काही आपल्याला करावं लागत नव्हतं. मग त्याच्यामध्ये आपण आपल्या पद्धतीने बरोबर करू शकत होतो. परंतु इथं काय इश्यू झालेला आहे की 25, 25, 25 आणि 25, तर असे हे 4 सेक्शन करून दिलेले आहेत. आणि काय होतं, जेव्हा पहिला सेक्शन स्टार्ट होतं ना तर एक टाइम बॉम्ब सारखा लागून जातो आणि आपण हे घाबरून जातो की अरे 25 मिनिटं संपतायत. तर या 25 मिनिटाचं आपल्याला योग्य नियोजन करावं लागणार आहे. प्रत्येक ग्रुपच्या 25 मिनिटाचं आपल्याला योग्य नियोजन करावं लागणार आहे, तरच आपण या परीक्षेत चांगले असे गुण जे आहेत तर ते मिळवू शकू. पुढचं, आता या 25 मध्ये पण आपल्याला हे स्ट्रॅटेजी करायची आहे की कोणता विषय आपल्याला कधी हाताळायचा आहे. कारण की काय महत्वाचं मित्रांनो, बघा ग्रुप ए मध्ये 7 प्रश्न बौद्धिक चाचणीचे, मग कधीही काय करायचं, प्रत्येक ग्रुपमध्ये सगळ्यात आधी वरचे तिन्ही सॉल्व्ह करून घ्यायचे, जीएस, मराठी आणि इंग्रजी हे तिन्ही सॉल्व्ह करायचे आणि उरलेला वेळ तुम्ही कशासाठी द्यायचा, आपल्या बौद्धिक चाचणीसाठी द्यायचा. अशा पद्धतीने तुम्हाला वेळेचं नियोजन करावं लागेल. पुढची एक महत्वाची गोष्ट की जी आतापर्यंत कुठल्याच एक्झाम मध्ये आपल्याला शक्यतो बघायला भेटत नाही, फार रिअर एक्झाम असतात, इव्हन दो एमपीएससी मध्ये सुद्धा असं नसतं. बघा प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असतं मित्रांनो, की एखादी प्रश्नपत्रिकेमध्ये आता समजा एखाद्या विषयावर 10 प्रश्न आले तर ते कंटिन्यू 10 प्रश्न येतात. समजा हिस्ट्रीवर 10 प्रश्न आले तर कंटिन्यू हिस्ट्रीवरचे 10 प्रश्न, 5 प्रश्न पॉलिटीवर आले तर पॉलिटीवर 5 प्रश्न, पुढे भूगोलावर 10 प्रश्न आले तर कंटिन्यू भूगोलावर 10 प्रश्न. असं फार रिअर होतं की एक प्रश्न भूगोलचा, दुसरा प्रश्न मराठीचा, तिसरा प्रश्न इंग्रजीचा, पाचवा प्रश्न हा, तर हे फार रिअर होतं बरं का मित्रांनो परीक्षेमध्ये. पण या परीक्षेमध्ये ते मात्र आहे. म्हणजे काय, की एका ग्रुपमध्ये समजा ग्रुप ए मध्ये काय आहे, 6 प्रश्न मराठी, 6 प्रश्न इंग्रजी, 6 प्रश्न जीएस आणि 7 प्रश्न हे. म्हणजे तुम्हाला काय करावं लागणार आहे, एका विषयातून दुसऱ्या विषयात लगेच तुम्हाला जाता आलं पाहिजे. म्हणजे तुमच्या ब्रेनला लगेच कळलं पाहिजे की आता मराठी संपलंय, लगेच इंग्रजी, म्हणजे तुम्हाला लगेच इंग्रजीवर जायचंय. म्हणजे पहिलं मराठीचं सॉल्व्ह केलं, लगेच इंग्रजीचे 6 प्रश्न, लगेच जीएसचे 7 प्रश्न, लगेच ऍप्टिट्यूडचे 7 प्रश्न सॉल्व्ह केले. पुन्हा दुसऱ्या ग्रुपमध्ये गेले, दुसऱ्या ग्रुपमध्ये पुन्हा तीच कथा सुरू होईल की मराठीचे 6 प्रश्न, याचे 6 प्रश्न, याचे 7 प्रश्न, याचे 6 प्रश्न. म्हणजेच काय, तुम्हाला एका विषयातून दुसऱ्या विषयात लगेच स्थलांतर करावं लागणार आहे, जे आधी होत नव्हतं. आधी कसं असायचं की तुम्ही काय करायचे, पूर्ण 25 प्रश्न बघून घ्यायचे, मग मराठीचे, मग पुढच्या 25 प्रश्न जे इंग्रजीचे असतील त्याच्याकडे जात होते, पुढे 25 प्रश्न जीएसचे जात होते आणि शेवटी तुम्ही रिझनिंगचे सॉल्व्ह करत होते. म्हणजे तुमच्या मनाला थोडाफार वेळ भेटत होता चेंज करण्यासाठी. कसं असतं, ब्रेन लगेच एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी चेंज व्हायला कधी कधी वेळ लागतो. काहींचा गाडीचा जो गिअर आहे तर तो पडायला थोडा वेळ लागतो काहींचा. तर त्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा व्यवस्थित की तुम्हाला आता जर 6-6 प्रश्नांनाच जे आहे तर तुमच्या गाडीचा गिअर जो आहे तर तो बदलावा लागणार आहे. आणि हेच दोन प्रामुख्याने जे आहेत तर ते बदल आहेत जे आतापर्यंतच्या तलाठी आणि सरळ सेवेमध्ये आपल्याला बघायला मिळत नव्हते. तर हीच एक गोष्ट जी आहे तर ते तुम्हाला सांगायची होती मित्रांनो. जे विद्यार्थी bmc ची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी आपण कार्यकारी सहाय्यक 1846 पदांसाठी online live plus recorded batch launch केलेली. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. तसेच मित्रांनो, फक्त 1 रुपयात तुम्हाला TCS च्या झालेल्या मागच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत तर त्या मिळू शकतात. याच्यासाठी तुम्ही आपलं ऍप डाउनलोड करा, तिथे 1 रुपयात तुम्ही हे TCS चं ई बुक घेऊ शकतात. अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.